खरंच या ठिकाणी सर्व विमाने जहाजे गायब होतात का? बर्मुडा ट्रँगलचे रहस्य काय आहे? नमस्कार मंडळी, रहस्य यात्रा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात बर्मुडा ट्रँगलच्या रहस्याविषयी. बर्मुडा ट्रँगल हा नॉर्थ अटलांटिक समुद्राचा असा भाग आहे की ज्याला डेव्हिल आयलंड पण म्हणतात. जग विज्ञानाच्या क्षेत्रात खूप पुढे गेले आहे, परंतु आजपर्यंत लोक बर्मुडा ट्रँगल विषयी तथ्य समजू शकले नाहीत. ही अशी जागा आहे जिथे अनेक विमाने व जहाजे आश्चर्यकारकरित्या गायब झाली आहेत व पुन्हा त्यांचे अवशेषही सापडले नाहीत. परंतु आता सध्याच्या काळात वैज्ञानिकांनी या बर्मुडा ट्रँगल विषयी एक थिअरी दिली आहे की ज्यामुळे असे घडते. परंतु त्यापूर्वी तुम्हाला मी बर्मुडा ट्रँगल विषयी काही माहिती देते, ज्यावरून तुम्हाला समजेल की या ठिकाणाला इतके रहस्यमय का म्हणतात. बर्मुडा ट्रँगल समुद्राच्या 1.5 लाख स्क्वेअर फूट मीटर क्षेत्रात पसरलेला आहे. म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या तिन्ही राज्यांच्या संपूर्ण क्षेत्रफळ एकत्र केले तरीही बर्मुडा ट्रँगलचे क्षेत्रफळ मोठे असेल. बर्मुडा ट्रँगल या रहस्यमय क्षेत्राची कुठे सुरुवात होते व कुठे संपते याचा अंदाज आपण नाही लावू शकत. बर्मुडा ट्रँगल ही अशी जागा आहे की जिथे मॅग्नेटिक डिस्टर्बन्समुळे कंपास व्यवस्थित काम करत नाही. वैज्ञानिकांचे म्हणणे आहे की कंपास व्यवस्थित काम न करण्यामुळे विमाने आणि जहाजे तेथे गायब होतात. येथून जाणारे जहाजातील लोकांनी आपले अनुभव रेकॉर्ड केले आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की इथे आल्यावर त्यांना ढगामध्ये एक मोठे होल गोल फिरताना दिसते, त्यामुळे तिथे विमान व जहाज यांचे कंपास काम करत नाही. तसेच बर्मुडा ट्रँगलमध्ये फसल्यावर बाहेरील जगाशी संपर्क होत नाही. वैज्ञानिक याला इलेक्ट्रॉनिक फॉग म्हणतात. हा एक असा फॉग आहे की जो समुद्रातून तयार होतो व आकाशात पोहोचेपर्यंत एक विशाल वादळाचे रूप घेतो. त्यामुळे त्या बर्मुडा ट्रँगलवर गेलेली विमाने व जहाजे परत येत नाहीत. याला अपवाद असे एक जहाज आहे. बाकी कोणत्याही जहाजाचे व विमानाचे साधे अवशेषही मिळाले नाहीत. या रहस्यमय ठिकाणावर अनेक पुस्तके लिहिली गेली आहेत, तसेच अनेक मूवीज पण बनले आहेत. वैज्ञानिकांच्या त्या थेअरीविषयी जाणून घेऊयात ज्यामुळे बर्मुडा ट्रँगल रहस्य बऱ्यापैकी उलगडले आहे. अमेरिकेच्या वैज्ञानिकांनी असा दावा केला आहे की बर्मुडा ट्रँगलमध्ये होणाऱ्या घटनांसाठी तेथील 273 किलोमीटर प्रति तासाने चालणारे वारे कारणीभूत आहे. या वादळाला एअर फॉग असे नाव देण्यात आले आहे. वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार बर्मुडा ट्रँगलवर असणारे हेक्सागॉन क्लाउड्स अशा प्रकारचा दाब तयार करतात की या क्षेत्रात असणारे वारे हे 273 किलोमीटर पर हवरने वेगाने वाहतात आणि हवेच्या या दाबामुळे एक बॉम्बसारखी विनाशकारी शक्ती तयार होते. या एअर बॉम्बचा वेग इतका आहे, या समुद्रातील लाटा 45 किलोमीटर उंच जातात व आकाशात उडणारे विमान पाण्यात कोसळले जातात.
हेक्सागॉन क्लाउड्सचा असा पॅटर्न आहे की जो शनिग्रहाच्या उत्तर ध्रुवावर मिळणाऱ्या क्लाउड्सच्या पॅटर्नशी सारखा आहे. बर्मुडा ट्रँगलवर हे क्लाउड्स 35 किलोमीटर ते 28 किलोमीटरच्या परिसरात पसरलेले आहेत. तुम्ही पाहिले असेल, आपल्या पृथ्वीवर जेव्हा वादळ येते तेव्हा अनेक झाडे उन्मळून पडतात. त्याचप्रमाणे आकाशात फुटणाऱ्या या एअरबॉम्ब्समुळे बर्मुडा ट्रँगलवर असणारे विमान हे खाली कोसळले जातात, तर जहाजे या लाटांकडे आकर्षित होऊन पाण्यात बुडतात. मागील 100 वर्षात या बर्मुडा ट्रँगलमुळे 1000 लोकांचे प्राण गेले आहेत. तसेच 1935 ते 1965 बर्मुडा ट्रँगलमध्ये 8 विमाने रहस्यमयरित्या गायब झाली आहेत. तर 1 ऑक्टोबर 2015ला गायब झालेल्या जहाजाचा मलबा हा एक महिन्यानंतर समुद्रसपाटीपासून 15,000 किलोमीटर खाली खोल ठिकाणी मिळाला. अशा रहस्यमय बर्मुडा ट्रँगल विषयीची माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.